मित्रांनो, थ्री बी एच के घेऊन आलो आहे, ते बी कुठे अमृतधामपासून पाच मिनिटाच्या अंतरावर प्राईम लोकेशनला आहे. तुम्हाला ट्विन लागत असतील, दोन जण असतील तर त्यांनी पण कॉल करा, त्यांच्यासाठी पण आपण एक ऑफर आहे. आणि ज्यांना सिंगल घ्यायचा त्यांनी पण कॉल करा. तर आता आपण लुक बघूया. तर आता आपण आलो आहे पार्किंग एरियामध्ये. पार्किंग बी मस्त दिलेली आहे, इथं वुडन स्टाईल लावून दिलेली आहे प्रशस्त. तिकडे पण इकडे बोर पण दिलेलं आहे मित्रांनो, जो घेईल त्याला बोर पण असेल अवेलेबल. आता आपण आलोय हॉलमध्ये. हॉलची साईज पण बघा तर केवढी मोठी साईज अशी करून दिलेली मित्रांनो. थ्री टॅकर्स दोन विंडो आहे, प्लस पी यू पी आपल्याकडून देणार आहे. जिना हा आपला एक मॉडर्न पद्धतीने जो मुंबई पुण्या साईडला करतात त्या पद्धतीचा इकडे डेव्हलपमेंट केलेली आपण तशा पद्धतीची. आणि साईज पण बघा मित्रांनो केवढी मोठी दिली. फरची पण वेल म्हणजे मोठी करणार आहे आणि वाळूमध्ये काम केलेलं आहे. आणि विंडोची साईज बी बघा मित्रांनो, पूर्णपणे असं केवढा मोठा विंडो केलेला आहे आपण. का चांगलं काम आला तर चांगलंच म्हणावं लागेल ना मित्रांनो. टॉयलेट बाथरूम इकडे करून दिले. किचन किचन पहा तुम्ही, दोन प्लॅटफॉर्म केले, प्लस इकडे पूर्ण स्टाईल लावली, इकडच्या बाजूला स्टाईल लावली. उजेड बघा किती येतोय, म्हणजे जे आहे ते तुम्हाला सांगतोय. खाली एक बेडरूम दिलेला आहे अशा प्रकारचा. आणि वरती पण दोन बेडरूम, वरती तीन बेडरूम आहे मित्रांनो. म्हणजे हा जवळजवळ फो चार बेडरूम प्लस एक हॉल प्लस किचन. मित्रांनो एक बेडरूम आपण खाली बघितलीच, आता आपण दुसरी बेडरूम बघतो. ही बेडरूम, याला बाल्कनीचा टच पण दिलेला आहे मित्रांनो इथे, ते बी चांगल्या प्रकारची बाल्कनी. रूमची साईज बी प्रशस्त आहे. इथे टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे एक कॉमन. हे आपल्याला या बॅ पहिल्या बेडरूमकडे हा मास्टर बेडरूम बनवला आहे मित्रांनो, बघू शकताच याची लांबी आहे किती आहे, पी ओ पी बी करून देणार आहे. तर आता आपण त्याचा चौथा बेडरूम बघणार आहे मित्रांनो. चौथा बेडरूम हा पण आपण मास्टर बेडरूम केलेला आहे मित्रांनो, प्लस याला बाल्कनी पण दिलेली. अशा प्रकारे मित्रांनो याची एक्क्याऐंशी लाख ऑफर ठेवलेली आहे, निगोशिएबल आहे. तुम्ही आले, तुम्हाला पटलं तर शंभर टक्के आपण आपल्या ग्रुपकडून, ड्रीम प्रॉपर्टी नाशिककडून तुम्हाला शंभर टक्के मदत करू. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी संदेश, ड्रीम प्रॉपर्टी नाशिक या आमचं एक यूट्यूब चॅनल आहे, प्लस आमची फर्म पण आहे. तर मित्रांनो व्हिडिओ काढायचा एक गोष्ट म्हणजे का आप भरपूर लोकांकडे आता प्लॉट आहे, काहींना डेव्हलप करायचा आहे किंवा काहींना सेल आउट करायचा आहे प्लॉट नाशिकमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ मी टाकतोय कारण याच्यामध्ये मी नंबर देणार आहे. तर तुम्हाला काही डेव्हलपमेंट करायचं असेल किंवा विकायचा पण असेल तर तुमच्या प्लॉटला योग्य किंमत देण्यासाठी ह्या दिलेल्या नंबरला कॉल करा, का जेणेकरून आम्ही तुमची मार्केटिंग पण करू आणि त्याचबरोबर तुम्हाला योग्य ते क्लायंट पण आम्ही आणून देऊ. धन्यवाद.